नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा बटाटा मार्केट आवक आली आठशे तेवीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक आली आहे चाळीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे बारा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण एक हजार रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती शेवगाव आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे हायब्रिड कांदा.